भारत सरकारच्या महिला सशक्तीकरण व आत्मनिर्भरतेच्या दृष्टिकोनातून प्रेरित होऊन AshokmangalamWelfareFoundation, कल्याण यांच्या वतीने जळगाव जिल्ह्यातील विविध ठिकाणी महिलांसाठी विनामूल्य ब्युटी पार्लर प्रशिक्षण शिबिरे आयोजित करण्यात आली. या उपक्रमाचा मुख्य उद्देश महिलांना घरबसल्या स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक कौशल्ये प्रदान करणे हा होता. हे प्रशिक्षण सौ AshwiniShimpi, MauliBeautyParlour यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. या पंधरा दिवसीय प्रशिक्षण शिबिराचे आयोजन तीन एप्रिल ते सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा येथे करण्यात आले, ज्यामध्ये एकूण सदतीस महिलांनी सहभाग घेतला. प्रशिक्षणात सहभागी महिलांना फेशियल, मेहंदी लावणे, हेड मसाज, ब्लीचिंग व केस धुणे यासारख्या सौंदर्य सेवांमध्ये प्रत्यक्ष प्रशिक्षण देण्यात आले. प्रत्येक प्रशिक्षणार्थीला सहाशे रुपये किमतीचा फेशियल किट व सहभाग प्रमाणपत्र पूर्णतः विनामूल्य प्रदान करण्यात आले. फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर हर्षल अशोक पवार व सौ अंजली हर्षल पवार यांच्या नेतृत्वाखाली संस्था ग्रामीण व शहरी भागातील महिलांसाठी ब्युटी केअर, शिवणकला, आरोग्यविषयक कार्यशाळा आणि अन्य उपजीविकाभिमुख कौशल्यांचे मोफत प्रशिक्षण देत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा मिळत असून त्यांना स्वतंत्र उत्पन्नाचा स्रोत प्राप्त होत आहे. महिलांना आत्मनिर्भर बनवणे हेच संस्थेचे मुख्य ध्येय आहे, असे डॉक्टर पवार यांनी सांगितले.